नमस्कार. सायबर सजगता अभियान एपिसोड नंबर दहा मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गेम्स आणि गेमिंग याच्याबद्दलच्या काही घटना आणि त्याच्या बाबतीत झालेले फ्रॉड पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये काय काळजी घ्यायची हेही शिकणार आहोत. नुकताच महाराष्ट्र सरकारने सायबर सजगता महिना असा साजरा करायचं ठरवलंय आणि मुंबईत त्याचा मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये अभिनेता अक्षय कुमार यांनी एक असा किस्सा सांगितला की त्याची मुलगी गेम खेळत असताना, अननोन माणसाबरोबर गेम खेळत असताना समोरच्या माणसाकडनं तू गेम छान खेळतीयेस, अरे वा, असं कौतुक होता होता हळूच एक प्रश्न आला की तू मुलगा आहेस का मुलगी आहेस? म्हणजे तोपर्यंत अननोन माणसांना कोण आहे ते गेममध्ये कळत नसतं आणि आपल्यालाही वाटतं की अरे वा, लाईव्ह माणूस आहे. तर तो कौतुक करता करता हळूच त्यांनी पर्सनल प्रश्न विचारला आणि मग विचारलं, मुलगी आहेस का तू? मग तो म्हणाला, तू अ, मु- कुठे राहतेस? मुंबईत आहेस, काय करतेस वगैरे विचारलं. मग तुझा मला एखादा फोटो पाठव. मग फोटो पाठवायला म्हणाले, अरे बापरे, तुझा एखादा न्यूड फोटो पाठवतेस का? तू छान आहेस दिसायला, तू त्या त्या तुला त्याचा खूप उपयोग होऊ शकेल आणि तू छान मॉडेल होऊ शकशील वगैरे बोलल्यानंतर तिला शंका आली. तिने लगेच तिच्या वडिलांना सांगितलं की हा माणूस असे फोटो मागतोय. मग अ, अ, तिच्या वडिलांनी इंटरफेअर करून तो गेम थांबवला, अनइन्स्टॉल केला, पोलिसांमध्ये तक्रार केली. पण या गेम्समध्ये समोर कोण असेल हे सांगता येत नाही. कधी-कधी खराच माणूस असेल किंवा खरा माणूस नसेलही. तर या अशा तऱ्हेच्या गेम्समध्ये स्वतः गेम्स खेळणं, गेम्सचं ॲडिक्ट होणं, त्याच्यापासून वाचणं हे फार गरजेचं आहे आणि काय काय काळज्या घ्यायच्या ते आपण बघणारच आहोत. दुसऱ्या एका केसमध्ये असं झालं की एक जस्ट तरुण मुलगा अठरा वर्षाचा गेम्स खेळता खेळता त्या गेम्समध्ये त्याला पॉइंट्स मिळायला लागले. पॉइंट्स मिळाल्यावर त्या गेम कंपनी चोरट्यांनी त्याला सांगितलं की त्याचे पैसे मिळू शकतात आणि त्याला अट्रॅक्शन दिलं, पण पैसे मिळायला पाहिजे असेल तर क्रेडिट कार्ड लागेल. तर त्यांनी वडिलांचा क्रेडिट कार्ड नंबर दिला. आता ते क्रेडिट कार्ड नंबर दिल्यानंतर पैसे मिळायला लागले, जायला लागले आणि मग गेम खेळता खेळता लॉसही व्हायला लागला आणि मग सहा लाख रुपये पर्यंत तो खेळत गेला की तो जिंकशील, हे सगळे पैसे जातील, पण तो खेळत खेळत गेला. आता सहा लाख झाल्यावरती त्यांनी वडिलांना सांगितलं की असं असं तुमचं क्रेडिट कार्ड वापरून हे झालं. वडील पण अस्वस्थ झाले, त्यांना पण बँकेचे फोन यायला लागले आणि ते म्हणाले, मी नाही देणार पैसे तुला. पण तो म्हणाला की पैसे नाही दिले तर तुमचंच क्रेडिट कार्ड आहे, तुम्हीच धोक्यात याल. पण तरी वडील म्हटले, मी देणार नाही. त्या मुलाने ते पैसे देत नाहीत म्हटल्यावर वडिलांचा खून केला. हे हैदराबादमध्ये घडलेली घटना आहे आणि त्यामुळे अख्खं पोलीस विश्व काय सगळे लोकं घाबरून गेले. पण ह्या स्टेजला मुलं जात आहेत.
या स्टेजला असे गुन्हे होऊ शकतायत. तर याची काळजी आपण सर्वांनीच कशी घ्यायची आता हे पाहूयात. तर या अशा तऱ्हेच्या गेम्सच्या मध्ये असे धोके होऊ नयेत किंवा असे गुन्हे होऊ नयेत, तर याचे काही सिग्नल्स आहेत का? तर हो, सिग्नल्स नक्की आहेत. तुमची मुलं जर गेम खेळत असतील, दार लावून बसत असतील आणि तासनतास गेम खेळत असतील, तर ते ग- काय गेम खेळतायत हा एक सिग्नल आहे. तो एक सिग्नल बघायला पाहिजे की का होतंय असं. अनोळखी माणूस तुम्हाला गेम खेळता खेळता का तुमची जर पर्सनल माहिती विचारायला लागला, तर तो एक धोक्याचा सिग्नल आहे, की हा गेम गेम म्हणून राहता पुढे कुठेतरी जाणार आहे, याची निश्चितपणे जाणीव, जबाबदारी पालकांनी आणि मुलांनी घेण्याची गरज आहे. आता याच्यामध्ये पैसे आले किंवा क्रेडिट कार्ड नंबर मागितला, की तोही एक धोक्याचा सिग्नल आहे, की हे कुठेतरी पैशाच्या व्यवहारामध्ये जाऊन मुलगा तुमचा, तुमची मुलगी किंवा तुम्ही गेम खेळत तर तुम्ही, तुम्ही पण अडकायची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. आणि आणखीन एक असा धोक्याचा सिग्नल आहे, की तुम्ही जर एकटे असाल किंवा मुलं मुलं आजकाल एकटीच असतात. आई-वडिलांना एकच मुलं असतं, एकच मुलगी असते. तर तो एकटेपणा घालवायसाठी तो सोशल मीडियाचा वापर करत असतो आणि त्या सोशल मीडियामध्ये कित्येकदा गेम करणं गेम खेळणं हेच त्याच्या डोक्याला खाद्य असतं. कारण काहीतरी करायचं, काहीतरी करायचं. तर मुलगा-मुलगी एकटे असतील, तर ते कॉम्प्युटरवर जास्त वेळ घालवतायत, हा एक धोक्याचा सिग्नल आहे. मग ते हे सगळं जे सिग्नल जरी कळले, तर थांबायचं कुठे आणि थांबायचं कसं आणि काळज्या काय काळज्या हे आपण बघूया. तर आपण जर पालक असाल, तर आपली मुलं सातवी, आठवी, दहावी, नववी पासून जायला लागली, की त्यांच्याशी या इंटरनेटचा संवाद वाढवण्याची गरज आहे. हे सगळी मुलं जी आहेत, ही मोबाईलशिवाय आणि इंटरनेटशिवाय आपण ते थांबवू शकणार नाहीये. जगामध्ये सगळीकडेच ते आता आवश्यक टूल आहे. त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा ते सगळं आवश्यक आहे. त्यांच्या सेफ्टीसाठी सुद्धा मोबाईल देणं गरजेचं आहे. तर मग काय, की त्याचा वापर, त्याचे धोके याची आपण माहिती करून घेणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना रिस्क त्यातले रिस्क समजवून सांगणं आणि त्या रिस्कमध्ये माहिती करून दिल्यानंतर समजा ते कुठं अडकायला लागलं, तर त्यांना तुम्ही मदतीला आहात ही जाणीव करून देणं, हा पहिला एक कंट्रोल सुरुवात करायला हरकत नाही. आणि दुसरं असं महत्त्वाचं लक्षात ठेवायला हरकत नाही आणि मुलांनी पण समजून घ्यायला पाहिजे, की आई-वडील जे देतात तेवढंच फक्त फुकट असतं. जगात काहीही फुकट नाही. त्या गेममध्ये त्यांनी तुम्हाला सांगितलं, की तुम्हाला एव- एवढ्या रुपयाचं हे बक्षीस लागेल, एवढी तुम्हाला कुपनं मिळतील, एवढे तुम्हाला गिफ्ट आयटम मिळतील, तर ते सगळं खोटं असायची शक्यता आहे, याची जाणीव सगळ्यांनी करण्याची गरज आहे. नंतर अनोळखी माणूस आहे समोरचा, गेम खेळतोय किंवा अनोळखी माणूस तो त्या ग्रुपवर सांगतो, की असं-असं स- अ, हा गेम खेळा, हा गेम खेळल्यावर हे मिळेल, ते मिळेल. अनोळखी माणूस याच्याबरोबर कुठलाही गेम खेळू नका. कारण तो समोरचा जो माणूस आहे किंवा व्यक्ती आहे, तो मुलगा आहे, मुलगी आहे का यंत्र आहे, हे तुम्हाला शेवटपर्यंत कळणार नाही. कारण हल्ली यंत्र अशी तयार केली आहेत, ती माणसासारखीच बोलतात, माणसासारखीच वागतात, कारण त्यांना तसं ट्रेन केलेलं आहे. त्यामुळे अशा तऱ्हेच्या कुठल्याही गोष्टीमध्ये जिथे अनोळखी माणूस तुम्हाला बोलण्यात अडकवतोय, तुमचा विश्वास संपादन करतोय, तुम्ही त्याच्याशी अटॅच होताय. तुमची मुलं त्या पोकेमॉनला जशी अटॅच होतात, टॉम अँड जेरीला जेव्हा अटॅच होतात, पण ती फक्त कार्टून्स होती. आता हे चोर ह्या इंटरनेटच्या माध्यमातनं तुमच्या मुलांना आणि तुम्हाला अल्टिमेटली अडकवण्यासाठी हे सगळं करत असायची शक्यता आहे. तिसरं असं करता येईल की आईवडिलांनी मुलांसाठी वेळ फिक्स करावा, की संध्याकाळी खेळून आलास की पाच ते सहा तुला फक्त गेम खेळायला परवानगी आहे. त्याच्याशिवाय गेम खेळायचा नाही. गेमचा पासवर्ड कंट्रोल करायचा प्रयत्न करा. माहिती द्या त्याला, खेळायला द्या, पण वेळेची लिमिट घाला. अंधारात बेडमध्ये रात्री दहा नंतर गेम्स अजिबात नाही. मोबाईल बंद, कॉम्प्युटर बंद, अभ्याससुद्धा दिवसा करायचा, गेमसुद्धा सु दिवसा करायची. हा चर्चेतनं धोके चर्चा करून मग वेळेचं बंधन घालणं, अशा तऱ्हेचाही अ, प्रयोग करायला हरकत नाही. पालकांनी आणि मुलांनी जरूर पडली तर तज्ज्ञ माणसाचा सल्ला घ्यावा. याच्यात कसं वागावं, कुठल्या तऱ्हेच्या लिमिट्स घालाव्या, कुठल्या तऱ्हेचं स्वतः ट्रेनिंग घ्यावं, शाळा कॉलेजमध्ये जाऊन त्याबद्दल ते काय करतात ही माहिती घ्यावी. या अशा तऱ्हेचेही कंट्रोल्स आपण आपल्यापुरते घालून घ्यायला पाहिजेत आणि आपण सतर्क राहायला पाहिजे. हे सगळं केल्यानंतर समजा घोटाळा झालाच, पैसे गेलेच तुमचे क्रेडिट कार्डवर किंवा मुलांनी प क दुसऱ्या कुठल्या तुम्हाला सांगून पैसे घेतले आणि ते दिले. तर गुन्हा झाला हे लक्षात झा आल्यापासनं लगेच वन नाईन थ्री झिरो एकोणीसशे तीस या नंबरला फोन करा. ते पैसे जिथे गेले असतील तिथे पोलीस यंत्रणा पैसे थांबवायचे आणि परत मिळवायचे प्रयत्न करू शकते. तुमचे पैसे नाही गेले, पण हॅरॅसमेंट झाली, तुमचे फोटो खोटे पाठवले गेले, तुमची अ, प्रसिद्धी अ, वाईट तऱ्हेची झाली, तर दुसरा एक नंबर आहे वन नाईन फोर फाईव्ह एकोणीसशे पंचेचाळीस या नंबरला फोन करा. तिथे अ, त्याची ताबडतोब दखल घेतली जाईल. आणि या दोन्ही केसेसमध्ये पैसे गेले काय, नाही गेले काय, cyber crime dot government dot in या सरकारी वेबसाईटवर तक्रार दाखल करा आणि त्या तक्रारीनंतर सतर्क राहा, काळजी घ्या. दिवसेंदिवस हे धोके वाढत चालले, तर आपलं स्वतःचं संरक्षण स्वतःच करायचं हे लक्षात ठेवा. हा एपिसोड संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.